न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.
आत्ताची या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक कैलास वाकचौरे यांनी आपल्या संचालक पदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्याने अकोले तालुक्यातील राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. त्यांनी या आपल्या पदाचा राजीनामा आज अगस्ती कारखान्याचे विद्यमान कार्यकारी संचालक श्री कापडणीस यांच्याकडे सुपूर्द केला आहे. राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या विरुद्ध आमदार डॉक्टर किरण लहामटे, जिल्हा बँकेचे संचालक सीताराम पाटील गायकर, स्वर्गीय अशोकराव भांगरे आणि कैलासराव वाकचौरे यांनी शेतकरी समृद्धी मंडळाची स्थापना करून पिचड यांच्या विरुद्ध अगस्ती सहकारी साखर कारखान्यामध्ये या पॅनलला प्रचंड मताने विजय मिळवून आणून दिला होता, किंबहुना दणदणीत विजय मिळवला होता. कैलास वाकचौरे यांची यात अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. कैलासराव वाकचौरे हे पूर्वाश्रमीचे पिचड यांचे खंदे समर्थक मानले जातात. त्यांनी त्यांना सोडून पुन्हा राष्ट्रवादीची वाट पकडली होती व शेतकरी समृद्धी मंडळाची स्थापना करून पिचड यांच्या विरुद्ध पॅनल तयार केला होता. परंतु आज वाकचौरे यांनी पुन्हा राजीनामा दिल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले असून यानंतर याच बोर्डातील काही अन्य संचालकही राजीनाम्याच्या तयारीत असल्याचे समजते. वाकचौरे यांच्या राजीनामामागचे कारण समजू शकले नसले तरी पडद्यामागे मात्र मोठ्या हालचाली चालू असल्याचे समजते. त्यांच्या या राजीनाम्याने अकोले तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणार असल्याचेही राजकीय विश्लेषक सांगत आहेत. श्री वाकचौरे हे अकोले तालुक्यातील राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणारे असून श्री वाकचौरे यांच्या राजीनाम्याने मात्र अकोले तालुक्याच्या राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. तर अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांचे जे समर्थक आहे यांच्यामध्येही एकच खळबळ उडाली असून वाकचौरे यांच्या या राजीनाम्याने एकच राजकीय स्फोट झाला आहे. त्यांच्या या राजीनाम्याच्या नंतर अकोले तालुक्यातील राजकीय वर्तुळामध्ये काय काय घडामोडी होतात याकडे मात्र अकोले तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्याचे रा रा सर्वांचेच लक्ष लागले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.